पुण्यातील एका व्यापाऱ्याचा बिहारमधील पटण्यात खून करण्यात आलाय. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. कारण kothrud परिसरातून हा व्यापारी जो आहे तो बेपत्ता झाला होता आणि जेव्हा हा व्यापारी बेपत्ता झाला तिथून तो पटण्याला गेला आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्याचं अपहरण करून खून करण्यात आलाय. सर, लक्ष्मण शिंदे हे जे कास्टिंग कंपनीचे व्यापारी आहेत, पटण्यात कशासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांचा खून झालाय?
आपल्याकडे लक्ष्मण शिंदे जे आहेत त्यांची एक कंपनी आहे रत्नदीप कास्टिंग नावाची, खेडशिवापूर या ठिकाणी. ते राहायला kothrud या ठिकाणी आहे, डीपी रोडला. तर काही दिवसापूर्वी त्यांचं कम्युनिकेशन झालं, काही पटण्यातले काही लोक आहेत की आपल्याकडं आमची काय डिमांड आहे किंवा आमच्याकडे काही मशिनरीज आहे वगैरे आहेत, तर त्यांचा मेल आणि फोनवरून त्यांचं कन्व्हर्सेशन सुरू होतं. मीन टाइम ते डिस्कशन करण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी तिकडे बोलवलं होतं. तर 11 तारखेला हे फ्लाईटनी त्या ठिकाणी पटना या ठिकाणी एअरपोर्टला पोहोचले. पटना एअरपोर्टला पोहोचल्यानंतर त्यांनी पुन्हा डिटेल्स त्यांचे जे फ्लाईटचे शेअर केले होते. त्या ठिकाणी त्यांना रिसिव्ह करण्यात आलं. त्यानंतर रिसिव्ह करून त्यांना ते जे आरोपी आहेत ते घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 11-12 तारखेला यांचा फोन वगैरे काही लागत नव्हता, म्हणून त्यांचे नातलग आपल्या पोलीस स्टेशनला कोथरूडला आले. त्या ठिकाणी आपण एक मिसिंग रजिस्टर केली आणि त्यांचा फोन लागत नाही म्हणून तपास सुरू केला असता त्यांचं काही लोकेशन्स आपल्याला पटना या ठिकाणी मिळून आले. त्यानंतर ताबडतोब आपली टीम, अधिकारी आणि कर्मचारी पटना फ्लाईटनी पटना या ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी तिथल्या पोलिसांशी संपर्क करून घटनेच्या संदर्भामध्ये पूर्ण सर्व CCTV असतील किंवा बाकीचे टेक्निकल एव्हिडन्स वरून ते घटना निष्पन्न झाली. पटना एअरपोर्ट पोलीस स्टेशनला kidnapping चा गुन्हा दाखल झाला 12 तारखेलाच. त्यानंतर तपास पुढे जात असताना
नाही सर, हे जे व्यापारी आहेत लक्ष्मण शिंदे, हे पुण्यातून पटण्याला कशासाठी गेले होते किंवा कोणी त्यांना बोलवलं होतं का? नेमकं काय झालं होतं?
तेच तुम्हाला सांगतो की पटना ते गेले कारण त्यांना बिझनेसच्या संदर्भामध्ये त्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं.
ओके.
तर तिथून गेल्यानंतर 12 तारखेला मिसिंग दाखल झाल्यानंतर आपली टीम त्या ठिकाणी गेली आणि नंतर त्यांच्या अकाउंटमधून 90,000 रुपये काढून सुद्धा घेण्यात आले होते. परंतु काल त्यांची बॉडी जी आहे घोसी पोलीस स्टेशन जे आहे जहानाबाद, ते बॉर्डर टू झारखंड आणि बिहारच्या बॉर्डरवर त्याची बॉडी मिळून आली. या ठिकाणी तो मर्डरचा तपास जो आहे तो Patna police airport police station करत आहेत. परंतु याच्यामध्ये हा एक ट्रॅपचा प्रकार आहे. businessman ला ट्रॅप करून त्या ठिकाणी बोलून घेऊन त्यांचा कडचे अकाउंटमधले पैसे काढून घेऊन नंतर त्यांचा त्या ठिकाणी दुर्दैवी murder सुद्धा त्या ठिकाणी झालेले आहे. त्यातले आरोपी जे आहेत 15 ते 16 संशयित जे आहेत ते त्या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि पुढचा जो तपास आहे तो पटना पोलीस करत आहेत.
सर, त्या आरोपींना आपण पुण्यात आणणार आहोत?
नाही, हा सर्व प्रकार kidnapping आणि जो मर्डर आहे तो बिहारमध्ये घडलेला आहे.
ओके.
पटना पोलीस स्टेशनचे पटनाच्या या ठिकाणी एअरपोर्ट पोलीस स्टेशनला तो गुन्हा दाखल आहे आणि पुढचा सर्व तपास जो आहे तो पटना पोलीस करत आहे.
तर आपण पाहू शकता, पुण्यातील kothrud परिसरात राहणारे हे व्यापारी होते आणि बिझनेस संदर्भात या काही लोकांनी त्यांना पटण्यामध्ये बोलवलं आणि त्या ठिकाणी अपहरण करून त्यांचा खून केला. पुण्याहून किरण शिंदे, lokmat video.